अध्यक्ष महोदय, त्याचबरोबर खरं तर एक अतिशय गंभीर बाब मी आपल्याला या ठिकाणी निदर्शनास आणून देऊ इच्छिते की माझ्या शेवगाव पाथर्डी तालुक्यामध्ये गेल्या वर्ष दीड वर्षापासून काही मंडळी हा शेअर ट्रेडिंगचा व्यवसाय करतात. जवळपास कष्टकरी असतील, शेतकरी असतील, महिला भगिनी असतील, युवा बांधव असतील, या यांच्या एका चुकीच्या पद्धतीमध्ये त्यांना मोठा परताव्याचा आमिष दाखवून एजंट नेमून खरं तर खूप मोठी आर्थिक लुबाडणूक जवळपास हजार ते दीड हजार कोटीचा हा गोंधळ असल्याचं निदर्शनास आलेला आहे. आम्ही एस पी साहेबांना निवेदन दिल्यानंतर त्या ठिकाणी गुन्हे दाखल करायला सुरुवात झालेली आहे. आजही आमचं शिष्टमंडळ उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांकडे आलं होतं आणि त्या माध्यमातून याची एस I T मार्फत चौकशी होऊन आरोपींना या ठिकाणी अटक केली पाहिजे. त्यांचा जे काही लोकांचे पैसे या ठिकाणी म्हणजे पतसंस्था काढून गृहकर्ज घेऊन दागिने मोडून सुद्धा महिलांनी या ठिकाणी आपली गुंतवणूक केलेली आहे आणि हा खूप मोठा घोटाळा आहे आणि अतिशय गंभीर बाब आहे.